आणि न शिकलेली बाई त्याला म्हणून राहिली की संविधान काय आहे, कोणचं आर्टिकल दाखवाव. तिनं हनुमान चालिसा अजून काय म्हणून दाखवली नाही. माननीय राहुलजी गांधी, कॅम्ब्रिजची युनिव्हर्सिटीची त्यांच्यापाशी डिग्री आहे, हार्वर्ड युनिव्हर्सिटीची त्यांच्यापाशी डिग्री आहे, आणि न शिकलेली बाई त्याला म्हणून राहिली की संविधान काय आहे, कोणचं आर्टिकल दाखवाव. तिनं हनुमान चालिसा अजून काय म्हणून दाखवली नाही. पुढच्या वेळेला कॉम्पिटिशन त्याची, आणि निवडून त्या ठिकाणी काँग्रेसने दिलं आणि तिथून गेल्या गेल्या मग असो हिंदू शेर निघून गेली. हमको बोलते भाऊ की काँग्रेसवाले मुसलमान, हा रे बाबा म्हटलं मुसलमान काय फरक पडते, मुसलमान पण हिंदू पण आदिवासी पण अजून जे जे म्हणत असाल ते पण, आम्ही सगळ्याच काही, आम्ही सगळ्याच काही, आम्ही फक्त एका जातीचे एका समाजाचे नाही, आम्ही सर्व समाजाचे सर्व जातीचे, ज्या ज्या ठिकाणी संविधानाचा ज्या ज्या गोष्टीचा उल्लेख आहे त्याच्यासाठी त्या ठिकाणी आम्ही तत्पर आणि त्या सर्वांची आम्ही, त्या सर्वांची काँग्रेस. या ठिकाणी काँग्रेसला तुम्ही सातत्यानं भरघोस मतदान केलं, महाविकास आघाडीला तुम्ही नेहमीच आधार दिला, म्हणून तुमचे आभार मानते. इथं मला माहिती आहे पी आर कार्डचे विषय काही नक्की आहेत.